या प्रकरणात बोलवता धनी कोण आहे, कोणाच्या घरी बैठका झाल्या? अध्यक्ष महोदय, प्रकाश सोळंके, जयदत्त क्षीरसागर, राजेंद्र मस्के यांची घरं जाळली, त्याला कोणी सांगितलं? अध्यक्ष महोदय, काही चौकशी नको अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून आम्ही एसआयटीची चौकशी मागतोय अध्यक्ष महोदय, आणि म्हणून एसआयटीची चौकशी करा अध्यक्ष महोदय.
तपासू दे ना. मी काय म्हणलो, देवेंद्र फडणवीस साहेब हे करणार, हे करणार. शेवटी काय असतं, जनता आहे, काय मिळवायचं म्हणलं ना, सरकार म्हणून मायबाप असतं, त्याला थोडंफार बोलतच असतं, त्याशिवाय मिळूच शकत नाही. आणि चला करा करा, आता तुम्ही चौकशात करायचं म्हणल्यावर काय, चलून द्या. तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत, मला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला खपत नाहीये, त्यांची बंदूक सांगती मराठ्यांविषयी किती खुनशीपणा आहे, किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरेत. मराठ्यांनी हे आता सावध होऊन ओळखा, सावध होऊन ओळखा. मी नाही हलत. बाकीचं धन्यवाद. चलो.
बाळासाहेब थोरातांनी तुमची भूमिका घेत असं सरकारला सभागृहात प्रश्न विचारले आहेत की मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला होता, मग आता काय झालं? तुम्ही मिठी मारली होती, मग आता काय झालं? अशा पद्धतीचा प्रश्न मुख्यमंत्र्याला बाळासाहेब थोरातांनी विचारला.
दादासाहेब, ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी राजकारण करणार नाही. माझ्याकडून बोलले म्हणून त्यांचं गोड बोलणार. तुम्ही माझा आणखी एकदा परत एकदा माणूस घेऊन शब्द बोलतो, तुम्ही नका बोलू पण तरी मी बोलतोय. जो बोलला त्याला मी सोडायला, मग तो कोणत्या पक्षाचा असो, आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडेल, ही आपला रूल आहे. तुम्ही मागं साष्ट पिंपळगावच्या वेळेस हे बघा, हा मग जर ती आमच्या मागं असते आणि हे मागं असते तर माणूस बोलत नसतो. शेवटी त्याला खाली मान घालावीच लागते दादा, लय सोपं नसतंय. आपण कोणी असू देऊ, आरक्षणाच्या विरोधात बोलला त्याला सोडितच नाही. हा, आणि मराठा बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, हे माझ्यावर षडयंत्र असणार आहेत, मी त्या दिवशीच सांगितलं, हे काही करून गुतविणार आहेत, गुतू द्या, मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यांसाठी, मी हटत नाही. फक्त मायबाप म्हणून ताईट माझ्या पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही. तुमचं लेकरू आहे, माझं कुटुंब परिवार मायबाप तुम्ही आहेत, मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलेलं आहे समाजासाठी. तुम्ही फक्त हटू नका, एकजूट कायम ठेवा. हे कसे जेलला टाकतात, 5 कोटी लोकांना यांना 6 कोटी लोकांना जेलमध्ये टाकावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब लक्षात ठेवा, 6 कोटी मराठी माझ्या मागे जेलला नाही आले तर मी चॅलेंज देईन तुम्हाला. मराठी पुरे जेलला येणार माझ्यासोबत.